शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक चूक आणि Pm किसान हप्ता कायमचा बंद. हो, बरोबर ऐकलं आहे. तर ती कोणती चूक ही शेतकऱ्यांकडून होत आहे, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, Pm किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाचे मानधन दिले जात आहे आणि याच योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर अंतर्गत देखील सहा हजार रुपयाचं मानधन दिले जात आहे. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र असताना काही लाभार्थ्यांचे हप्ते अचानक येणे बंद झालेले आहे आणि याच्याच संदर्भातील एक कारण समोर येत आहे, ते म्हणजे व्हॉलेंटरी सरेंडर. शेतकरी मित्रांनो, Pm किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवर एक ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहे, व्हॉलेंटर सरेंडर. आणि याच ब बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकून या ऑप्शनचा वापर केल्यामुळे याच्यामध्ये लाभार्थी अपात्र होत आहे. पुन्हा या योजनेच्या अंतर्गत अशा लाभार्थ्यांना नवीन अर्ज देखील करता येत नाही. मित्रांनो, Pm किसान सन्मान निधीच्या वेबसाईटवरती आल्यानंतर खाली सर्वात शेवटी एक ऑप्शन आपण पाहू शकता, voluntary surrender for P M Kisan benefits, अर्थात या योजनेतून मधून बाहेर निघण्याचा मार्ग. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण जी लाल पेनाने पूर्ण मार्क केलेला आहे ते वाला ऑप्शन आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि आपल्या आधारवरील ओ टी पी टाकून या योजनेतून बाहेर पडण्यासाठीची एक ऑप्शन ॲड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून गॅसची सबसिडी असेल किंवा इतर केंद्र शासनाच्या योजना असतील ज्या शेतकऱ्यांना नको आहे, म्हणजे गिव्ह it up, ज्यांचे उत्पन्न हे खूप जास्त झालेले आहे, ज्यांना या योजनेतून बाहेर निघायचे आहे, त्यांच्यासाठी ही ऑप्शन ॲड करण्यात आलेले आहे. परंतु होऊन असं राहिलं आहे की जे शेतकरी लाभार्थी आहे ते सुद्धा ज्यांना पी एम परंतु याच्यासोबत आपले Pm किसानचे हप्तेसुद्धा बंद झालेले आहे. आणि या ऑप्शनवरती क्लिक करून याच्यानंतर आपली माहिती भरून ओ टी पी एंटर केल्यानंतर या योजनेच्या अंतर्गत आपले येणारे हप्ते हे सुद्धा बंद केले जात आहे. याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत पुन्हा नव्याने सूचना दाखवूनच आपल्याला व्हॉलेंटरी सरेंडर करण्यासाठी सांगितलं जातं. अर्थात याच्या अंतर्गत आपण जर व्हॉलेंटरी सरेंडर जर केलं तर आपले येणारे पुढील सर्व हप्ते बंद होतील. या योजनेमधून आपला लाभार्थी म्हणून अपात्र केला जाऊ शकतो आणि त्याच्यानंतर या योजनेअंतर्गत पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशनसुद्धा आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे जर आपल्याला या योजनेतून बाहेर पडायचं नसेल तर या ऑप्शनचा वापर करणे आपल्याला टाळायचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.